महापालिका निवडणुकांच्या तोंडावर marathi आणि amaraathi हा संघर्ष आता अधिक तीव्र होत चाललाय. त्याचा प्रत्यय आज mira roadमध्ये पाहायला मिळाला. marathi बोलण्यास नकार देणाऱ्या व्यापाऱ्याच्या कानशिलात लगावणाऱ्या मनसे विरोधात गुरुवारी परप्रांतीय व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला. या मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी आज मनसे, thackeray ची शिवसेना आणि marathi एकीकरण समितीने विराट मोर्चा काढला. या मोर्चाचा सविस्तर आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
मनसे पदाधिकाऱ्यांनी marathi बोलण्यास नकार देणाऱ्या amaraathi दुकानदाराच्या कानशिलात लगावली आणि गुरुवारी mira roadमधला परप्रांतीय व्यापारी वर्ग रस्त्यावर उतरला. त्याला उत्तर देण्यासाठी मनसेनं मंगळवारी मोर्चाची घोषणा केली. मनसेच्या मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतर मध्यरात्री मनसेचे नेते avinash jadhav यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सकाळपासूनच mira road परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. मोर्चासाठी मनसे पदाधिकारी आणि thackeray च्या शिवसेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरायला सुरुवात झाली. घोषणाबाजी सुरू झाली. पोलिसांनी मोर्चासाठी रस्त्यावर उतरलेल्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली. मोर्चात मोठ्या प्रमाणावर महिला देखील सहभागी झाल्या होत्या. महिला आंदोलक आणि police आमने सामने आल्यानं अनेक ठिकाणी हुज्जत पाहायला मिळाली. एकीकडे police आंदोलकांना ताब्यात घेत होते, तर दुसरीकडे तेवढ्याच संख्येनं किंबहुना जास्त संख्येनं आंदोलक रस्त्यावर उतरत होते. अखेर पोलिसांच्या परवानगीविनाच ओम शांती चौकाच्या दिशेनं मोर्चा निघाला. चौकामध्ये मोर्चानं विराट रूप धारण केलं. पोलिसांनी मनसे नेते avinash jadhaवांसह स्थानबद्ध केलेल्या नेत्यांची सुटका केली. ओवळा माजीवाड्याचे आमदार pratap sarnaikांच्या मतदारसंघात हे सगळं सुरू होतं, त्यामुळे ते देखील मोर्चाच्या ठिकाणी पोहोचले. मात्र ते मोर्चाच्या ठिकाणी पोहोचताच 50 खोके एकदम ओकेच्या घोषणा सुरू झाल्या. मोर्चेकरांनी जोरदार विरोध केला. अखेर pratap sarnaikांना अवघ्या 10 ते 15 मिनिटात माघारी परतावं लागलं. तोपर्यंत लोकल ट्रेननं sandeep deshpande आणि nitin sardesai mira roadमध्ये पोहोचले. त्यांना साथ मिळाली ती thackeray च्या शिवसेनेचे माजी खासदार rajan vichareंची. थोड्याच वेळात avinash jadhav देखील मोर्चाच्या ठिकाणी पोहोचले. नेत्यांनी भाषणं केली, टाळ्या मिळवल्या. marathi विरुद्धची एकजूट म्हणून या मोर्चाकडे पाहिलं गेलं. मात्र महापालिकेच्या तोंडावर marathi विरुद्ध amaraathi हा संघर्ष आता आणखी तीव्र होत चाललाय हे नाकारून चालणार नाही.
दरम्यान या मोर्चानंतर मनसेच्या तसंच ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिल्या आहेत तेही बघूया.
सर्व marathi माणसाच्या भावना या अत्यंत तीव्र होता आणि त्या तीव्र भावना असल्यामुळे सर्वसामान्य marathi माणूस इकडचा रस्त्यावर उतरला आणि त्यामुळे हा मोर्चा नक्कीच यशस्वी झाला. पोलिसांनी किंवा सरकारने कितीही दडपशाही करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा जेव्हा marathi माणूस एकवटतो तेव्हा सरकारला झुकावंच लागतं, हा संदेश या निमित्ताने गेला. त्याबद्दल मी सर्व marathi माणसाचं अभिनंदन करतो.
2 दिवसापासून प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्यांना नोटिसा देऊन त्या ठिकाणी काही लोकांना अटक करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता. आज तुम्ही बघितलं असेल, काहींना नोटीस दिल्या होत्या तडीपारच्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर मनमानी करत असाल तर मला वाटतं हा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा maharashtra आहे आणि या maharashtra मध्ये कोणाची दादागिरी या ठिकाणी चालून देणार नाही.
तर या मोर्चाचा हेतू वेगळा होता असा आरोप मीरा रोडचे भाजपा आमदार नरेंद्र मेहतांनी केला. तर नरेंद्र मेहताच या सगळ्यासाठी कारणीभूत आहेत असा पलटवार केलाय मनसे नेते avinash jadhav यांनी.
इतिहास बघितलं तर प्रत्येक पक्ष, प्रत्येक समाज, वेगवेगळे लोक मोर्चा हे काढतच असतात आणि शांततेत मोर्चे होतात, त्याच्यात कधी काय police अशी भूमिका घेत नाही. परंतु ज्यावेळी हे पोलिसांना समजतो की ह्या मोर्चाचा उद्देश वेगळा आहे किंवा काहीतरी लोक ह्यामध्ये जाणून बुजून प्रयत्न करतील तणाव निर्माण करायचं, म्हणून पोलिसांचे योग्य वाटलं ते कॉग्निजेबल स्टेप तरी घेतलं. उदाहरण सांगायचं की या समजा काहीतरी घडलं, दोषी कोणी असेल, marathi असेल किंवा marathi आहे, आणि काय घडलं मग त्याला तुम्ही परत सरकारलाच विचारणार.
मी तुम्हाला सांगतो, त्याच माणसामुळे हा मोर्चा निघाला. त्यानेच तो 30-40 सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल केला, सगळ्या प्रेसला दिला आणि आता तो आम्हाला सांगतो. मग परवा तो मोर्चा निघाला त्यावेळेला marathi माणसासमोर का नाही आला तू? या सगळ्याची जबाबदारी ह्या त्या माणसाची आहे, त्या नालायक माणसाची आहे. या सगळ्या मीरा भाईंदर मधला जो marathi टक्का आहे ना, तो त्याला त्याची जागा दाखवेल, एवढी मला खात्री आहे marathi माणसावर.